गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हा सगळ्यांना सगळ्यात आधी तर गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे गुरुपौर्णिमा. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं तसं की देवपूजा वगैरे झालेली आहे आणि देवबाप्पांना खूप मस्त अशा साड्याही वेअर केलेल्या आहेत. तर आज आहे पौर्णिमा, त्याच्यामुळे कालच मी सगळं देवबाप्पाची साफसफाई करून साड्याही दुसऱ्या वेअर के चेंज केल्या आणि सजवलं सगळं देवघर मस्त. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर आता माझी इथं चाललेली आहे खिचडी बनवायचं. तर सगळ्यांनी या शाबूची खिचडी खायला. आज उपवास आहे गुरुपौर्णिमेचा. तर तुम्हाला दाखवते आता देवपूजा करून झालेली आहे आजवर आणि मस्त अशी वात वगैरे लावून छान. आणि मुलांचं पण इथं आवरून बसलेत इथं
हाय हाय.
आवरून बसलेत. तर आता त्यांना स्कूलला जायचं, खिचडी खायला जायची. इथे बसलेत इथं ते टी व्ही बघत जाहिरात बघतात आहेत काय. <laughs>
झालं आता लागले.
आणि ते तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने देवघरात मस्त असं देवपूजाही झालेली आहे. तर बघा कसे देव मी सजवलेले आहेत आणि देवपूजा वगैरे झालेली आहे मस्त अशी. अगरबत्ती तर सकाळपासून पौर्णिमा असल्यामुळे चार लावायच्या झाल्या, तर सगळं अगरबत्तीचं खाली पडलेलं आहे, दिवा लावलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अं, मला काय सांगायचं होतं तर इथे आता ताट दिसत नाहीये तुम्हाला, देवाचं जे ताट आहे ते तुम्हाला नाहीये दिसत. तुम्हाला सांगते ते ताट आता कुठे आहे देवबाप्पाचं. तर ते ताट ते जोगवा मागायला गेलेत. ज्यांच्या घरात देव आहेत इथं त्यांना तर माहितीच असेल की पौर्णिमेच्या वेळेस जोगवा मागतात. मला पण ह्याच्या आधी म्हणजे लग्नाच्या आधी काही माहिती नव्हतं, पण लग्न झाल्यापासून आता थोडं थोडं समजायला लागले. कारण की माझ्या खूप बऱ्याच जणांच्या कमेंट अशा आहेत की ताई तुमच्या घरात देव पण आहेत इथं आणि ताट पण आहे, पण ताट कोणाच्या हातावर आहे तर ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांग म्हणून. मला वाटतं मी याच्या आधी सांगितलं असेल तुम्हाला कोणाच्या हातात हातावर ताट आहे ते. तर माझ्या मिस्टरांच्याच हातावर ते ताट आहे आणि त्याच्यामुळे आमच्या घरात एवढे देवबाप्पा आहेत इथं. तर सगळ्याची रोज पूजा पण करावं लागते. आणि हे घ कधीतरी घरी असले ना, सकाळचे जर लवकर कामाला नाहीत गेले तर ते देवबाप्पाची पूजाही करतात, सगळं करतात. आणि ते जर लवकर कामाला गेले तर सगळं माझ्याकडे असतं. देवबाप्पाचं मला पहिलं तर काही समजत नव्हतं बरं का, कारण लग्नाच्या आधी एवढं मी काही देवाचं म्हणजे पाह बघत नव्हते, त्याच्यामुळे मला काही माहिती पण नव्हतं, ताट पण नव्हतं असं कोणाच्या हातावर.
तर आता मला थोडं थोडं समजतं आणि देवपूजा, साड्या चेंज करणं, देवाच्या देवारा धुणं सगळ्यापासून आता मीच करते, जसं जमल तसं. आणि देवबाप्पा घेतो समजून, कारण देवाचं असं नसतं की असंच झालं पाहिजेत म्हणून, जसं जमल तसं देवाचं असतं, त्याच्यामुळे देव घेत्यात समजून. आणि मी मस्त अशी मन लावून सेवासुद्धा करते देवाची, कारण आता ते आपलंच देवबाप्पा झाले, त्याच्यामुळे सगळं सेवाही करत असते. तर आता ते इथले ताट घेऊन देवाचं जोगवा मागायला गेले ते. तर मला वाटतं की बऱ्याच जणांचा प्रश्न होते, म्हणजे काही दादा असतील किंवा काही ताई असतील, आता मी एवढं काय बघितलं नाही, पण कमेंट वाचत असते. आणि असं होतं की प्रत्येक कमेंटला मला रिप्लाय देणं नाही होत टायपिंग करून. सो त्याच्यामुळे म्हटलं की तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगावं, कारण की व्हिडिओमध्ये सांगितल्यावर कसं समजतं, पण कमेंटमध्ये सांगितलं तर ज्यांनी कमेंट केली फक्त त्यांनाच समजणार आणि बाकीच्यांना काय समजणार नाही. म्हणून म्हटलं तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सगळं क्लिअर करून टाकते की कोणाच्या हातावर ताट येतं. ताट आहे देवाचं, तर ते माझ्या मिस्टरांच्या हातावर आहे ताट. आणि आम्ही सगळी सेवाही मस्त करत असतो रोजचा, रोज सकाळची. तुम्ही बघू शकता देवाचं तर सगळं करते. तर चला आता मुलांना जेवायला द्यायचंय, टिफिन बांधायच्या तिथं. वांग्याचं भरीत केलंय, आज चपाती करणार होती पण वांग्याच्या भरीत बरोबर बाजरीची भाकरी छान लागते, सो मी बाजरीची भाकरी केली. पण आता मुलं काय नेतात टिफिनला काय माहिती, त्यांच्या आवडीनुसार असतंय. काल केले होते मेथीचे पराठे, आज आता वांग्याचं भरीत आहे, भाकरी केलेत बाजरीच्या आणि खिचडी पण आहे. तर आज खिचडी दे म्हटले तर मग त्यांना खिचडी द्यावी लागेल, कारण त्यांना पण खूप खिचडी आवडते आणि ज्यांना उपवास असतो त्यांना खिचडी नाही आवडत, बाकीच्या खाऊ वाटतं काय पण. सो चला आवरते आता मुलांचं, घेते आवरून पटपट. आणि व्हिडिओला खूप छान असा सपोर्ट करताय तुम्ही, खूप छान रिस्पॉन्ससुद्धा येतोय, त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना thank you. जर माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल आणि असे नवीन व्हिडिओ बघायचे असतील अजून पण इथून पुढचे छान छान, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू आता मुलांना शाळेत सोडवायला जायचं आहे, तर आवरून घेते. तर आज वांग्याचं भरीत होतं म्हणून चपाती केली नाही, कारण वांग्याच्या भरीत बरोबर चपाती छान लागत नाही. आणि खरं म्हणजे मुलांना माझ्या शाळेत बाजरीची भाकरी आवडत नाही, घरी खायला आवडते पण शाळेत न्यायला नको म्हणतात. तर तर आता मला म्हणतात आहेत की मम्मी आम्हाला वांग्याचं भरीत आणि भाकरी नको देऊ, आता खिचडी खाल्ली आहे त्यांनी, तर म्हणतात तीच शाळेला पण खिचडीच दे. तर बघा खूप सुंदर अशी खिचडी झाली आणि मी याच्यामध्ये बटाटा टाकलेला नाही, कारण बटाटे मी आधी उकडून ठेवलेले नव्हते आणि डायरेक्ट चिरून टाकायचे म्हटले होते, नीट शिजत नाहीत, छान लागत नाही, त्याच्यामुळे. तर आता मुलांचे डबे भरून घेते पहिलं, तर खिचडी भरते डब्यातनी मुलांच्या, कारण की त्यांना खिचडीच खायची आहे शाळेत. आता जातील शाळेत, आता दहा वाजले इथं, दोघांच्या डब्यात खिचडी भरतीये.
बाटल्याही भरून झाल्या मुलांच्या. तर आता मुलांना सोडवायला जाते. बहुतेक मला सोडवायला जावं लागणार आहे, कारण की दहा आत्ता वाजले इथं. हे गेले होते जोगोमागा गावात, पण म्हटलं ते आल्याच्या नंतर त्यांना कामाला जायचंय, तर जातील मुलांना घेऊन, पण ते काय अजून घरी आलेच नाहीत. कधी येतात काय माहिती, तर बघू आता. तर बघा, मला वाटलंच होतं माझ्या नंबर असणारे मुलांना सोडवायचा. रोज तर सोडवत असते, पण गाडीवर सोडवत असते. आणि काल कोणाकोणाच्या इथं पाऊस झाला, आमच्या इथं लय झालाय, त्याच्यामुळे रोड नाही गाडीला, गाडी घसरते माझ्याकडून तर लगेच घसरते. त्याच्यामुळे आता मुलांना मी निम्म्या रोडपर्यंत चालत चालत तिथून ते येणार आहेत न्यायला. आज काय गाडीवर नाही नेणार मुलांना, आज चालतच. त्याच्यामुळं ए चला बाळांनो, चला चला चला, आणू चल ना बाहेर निघ. तर आता आमचा चालत नंबर आहे. हे चला, यो गेट का लागा नाही आर्यन? चला तर चला, रोड दाखवतो तुम्हाला कसा झालाय पावसाने. चला पटपट. आता चाललेलो आहे आम्ही घरापासून, आणि जास्त लांब नाही जायचं, इथं सोडवणार आहे पुढं जा गाडी, कारण इथपर्यंत येत नाही आणि तिथून पुढे ते येणार आहेत.
इथं चिखल सुरू झाला मम्मा. मम्मा,
ते म्हणले मी नेतो शाळा सोडवायला.
मम्मा, इथं चिखल सुरू झालाय.
हा हा इथूनच चिखल सुरू झालाय.
घरापासून बाहेर निघतात,
तुम्हाला रोड दाखवते कसं झालेला आहे चिखलाने.
घराच्या बाहेर.
ते तरी नेतात कशी तरी गाडी ह्या चिखलामधून, पण मला तर नेताच येत नाही. माझी स्कूटी आहे ना, सरळ चालली का नाही ती डायरेक्ट आडवीच होती, चालवताच येत नाही चिखलातून नीट, लगेच गाडी घसरते. रोड बघा कसं झालाय रोड. रोड वाटतोय का? सगळं रानच वाटतंय. ते बघा बीज नाही कशाची शेवंतीची फुलं. हा बघा आताचा रोड,
कसलं मैदान चिखल इथं सुरू झाला.
लय चिखल आहे ना. कोबी
त्याच्यापेक्षा आपल्या बंगल्यात तरी बरं चिखल होत नाही.
बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवते चिखल ना, त्याच्यामुळे तर मला गाडी नेता येत नाही. कसं आहे ही रान आहे, पण ही रोड आहे. रोड रोड वाटतच नाही.
रोज म्हणायचं वगैरे लहान म्हणायला बा.
इथून तर गाडी बघा जाईल का मला, रोड वाटतच नाही निम्मा हेच वाटतंय सगळं रानच वाटतंय. आता अरे कुठून जायचं? मारा इथून उडी. हा तिकडनं रो चिखल आहे उलट, दादू इकडनं उडी मार.
जालू तू बूट नाही घातला हा? आणि ह्याला म्हटलं होतं मोजे घालू नको, कशाला घातल्यात मोजे?
माझ्या पण थोडी चुकून येणार.
बूट खराब झाल्यावर मोजेपर्यंत चिखल लागन आता.
तुला तसंच जायचं.
तर बघा आता आलेले मुलांना इथं लिंबापाशी घेऊन, हे लिंबाचं झाड आता इथं मुलांना सोडवायचं आणि इकडे जायचं मला दूध आणायला.
मम्मा
किटली घेऊन आले टिफिन मध्ये दूध नेण्यासाठी. दूध नेते मी इथून रोज.
मम्मा ते तर मला नव्हता पान कोंबला होता ना,
हम्म तो मुंग्यात बाळा तिथं, उठ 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 उठ, लय लाल मुंग्यात.
तो असं चला तू
पप्पा का नाहीत आला अजून? आलेत आलेत. तर आता येतात येतं. आता मुलांना पाठवते शाळेत. तुम्ही आणता का? तर बघा आता हे आले तर इथं. आता हे चालले मुलांना घेऊन आणि मी चालले घरी देव घेऊन. धरा आणि हे द्या. तर बघा हे गेले होते जोगवा मागायला, जोगवा मागून आले तर इथं गावातून. आणू थांब ना, पप्पांना उतरू दे तरी. आणि ते चालले आता मुलांना सोडवाय, मी चालले घरी देव घेऊन. आणि हे इथून मुलांना सोडवाय येताना दूध घेऊन येतील हे.
दत्त कागद.
हम्म हातावर द्या. बघा देवाचं ताट, अयो किती ओझ आहे याचं.
बावनाचं लागेल तर.
त्या पप्पा दुधाची किती.
आता मी दिली दुधाची किटल्या, येताना दूध घेऊन या. ते चालले म्हणून सोडा, मी चालले आता हे देव इथून घरी घेऊन चालत. तर चला व्हिडिओ धरता येणार कारण ह्याचं ओझं जास्त लागतंय लागते म्हणून डोक्यावरच घेतलं, कारण या चिखलातून हातात घेऊन चालताच आहे ना. आणि आता हा व्हिडिओ छोटासा मी इथंच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि मला वाटतं सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. खूप दिवसापासून बार बार मला कमेंट करत होते, ताई तुझ्या घरात एवढे देव आहेत इथं, तर ताट कोणाच्या हातावर. तर मला वाटतं सगळ्याच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल आणि भेटलं असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, बेल प्रेस करा, म्हणजे माझं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्याबद्दल लगेच पडेल. सो चला आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते आणि पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चला आता जाते अशा रोडनी चालत चालत, कसं आहे चिखल चिखल सगळ्या रोडनी. Bye bye.